नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजची व्हिडिओला सुरुवात करते. आज नवरात्रीची चौथी माळ आणि आपल्याला आज नारळाचा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्याने सर्व अडचणी दूर होतील, प्रत्येक कामात यश मिळेल, कितीही कठीण इच्छा पूर्ण होईल आणि गरिबीही संपेल. त्यासाठी आपल्याला आवर्जून हा उपाय जो करायचा आहे तर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण नऊ दुर्गा रूपांची पूजाही करत असतो. ती पूजा केल्याने ऊर्जा आणि शक्तीही प्राप्त होते. अश्विन महिना शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेचे महिषासुराशी नऊ दिवस युद्ध केले. दहाव्या दिवशी माता दुर्गेने महिषासुरावर विजय मिळवला आणि तेव्हापासून माता दुर्गा आणि तिच्या नऊ रूपांची पूजा आहे तर ती केली जाते. नवरात्रीचे हे नऊ दिवस अतिशय महत्त्वाचे मानले जाते. प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व असे देण्यात आलेले आहे. म्हणजे आज सहा ऑक्टोबर आहे, आज वार रविवार आणि या दिवशी चौथी माळ असणार आहे आणि या दिवशी कुष्मांडा देवीच्या रूपाची पूजा केली जाते. माता कुष्मांडा संती सती मातेचा रूप आहे. ती नऊ दुर्गापैकी चौथी दुर्गा आहे. ही देवी धन संपत्तीचा आशीर्वाद देते, पण या त्याचबरोबर मनुष्याला ज्याची सर्वात जास्त गरज असते अशा एका गोष्टीचे दान ती करत असते, आपल्याला देवी देते. या दिवशी रंग असणार आहे तो नारंगी, म्हणून आपल्याला नारंगी रंगाचे कपडे परिधान करायचे आहे. आणि या दिवशी माता कुष्मांडा पूजा केल्यानंतर तिला आपल्याला आहे तर गुलगुलेचा नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. या दिवशी मातेला मालपुरवा अर्पण केल्याने माता प्रसन्न होते आणि व्रत करणाऱ्यांच्या बुद्धीचा विकास होतो आणि त्याचबरोबर निर्णय घेणारी क्षमता जी आहे तर ती वाढते. माता कुष्मांडाला लाल रंग हा अतिशय प्रिय आहे, तो तिला खूप आवडतो. तिला पूजेमध्ये लाल जास्वंदाचा फूल इत्यादी लाल रंगाची आपण जर फुले अर्पण केली त्यामुळे देवी ही प्रसन्न होते. तसेच या दिवशी करण्यासाठी आपल्याला वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपायसुद्धा सांगण्यात आलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावशाली उपाय आहे तो तो सांगणार आहे. तर आपल्याला आज रविवार आणि चौथी माळ असल्याने एका नारळाचा हा अतिशय प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्याने जीवनातील सर्व अडचणी संकट दूर होऊन प्रत्येक कामात यश मिळेल, अडलेली कामेही मार्गी लागतील, जीवनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा आहे आहे तर ती पूर्ण होईल, संपूर्ण गरिबी आणि दारिद्र्य हे आहे ते देखील नष्ट होईल. असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा आणि तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. शेजारील बेल आयकन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दिवसभरामध्ये हा उपाय आपल्याला कधीही करायचा आहे. सकाळी पाच सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य असेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय आपल्याला करायचा आहे. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या अडचणी आहे, काही संकटे आहे, कोणतेही महत्त्वाचे काम हे पूर्ण होत नसेल. बऱ्याच वेळा असं होतं की आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, काम करतो, पण कामासाठी आपण आपले अगदी भरभरून शंभर टक्के जे आहे ती मेहनत लावत असतो, खूप प्रयत्न करत असतो. कधी कधी कितीही प्रयत्न केला तरीही आपल्या मनातील इच्छा पूर्ण होत नाही, यश मिळत नाही. आपण कोणतंही महत्त्वाचं काम आहे ते पूर्ण होत नाही. जीवनात अडचणी नेहमी येत असतात. अडचणी दूर होण्यासाठी आणि प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी आपल्याला आहे तर तो हा उपाय आहे तो करायचा आहे. अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये भरभरून दिवसापासून एखादी इच्छा असेल, माझ्यापासून तुमच्यापर्यंत कष्ट, मेहनत, प्रयत्न करूनही तुमची कोणतीच इच्छा आहे ती पूर्ण होत नसेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या प्रयत्नांना आणि जे काही यश असेल कष्टाला यश मिळेल आणि प्रत्येक इच्छा आहे ते पूर्ण होईल. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे बघा, सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्नान वगैरे करायचं आहे. स्वच्छ कपडे तुम्हाला परिधान करायचे आहे आणि परिधान केल्यानंतर आपल्याला देवघरातल्या देवाची पूजाही आपल्याला करून घ्यायची आहे. आपल्या घटाला माळ वगैरे करायची आहे. तुमच्या घरात घट स्थापना असेल तर माळ अर्पण करा. तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असाल तर तो देखील करा. उद म्हणजे आज आहे विनायक चतुर्थीसुद्धा, तर शारदीय नवरात्रीमध्ये चतुर्थीला देखील अतिशय महत्त्व दिलेले आहे. या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला हा उपाय आहे तर तो करायचा आहे. या चतुर्थीच्या दिवशी तुम्ही आवर्जून घरामध्ये हा जर नारळाचा उपाय जर केला, तुमची प्रत्येक इच्छा आहे तर ती पूर्ण होईल. तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. गणपती बाप्पांना फूल अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांची देखील आपण पूजा करून घ्यायची आहे. आता आपण देवांची देवघरामध्ये पूजा तर करत नाही, फक्त फूल वगैरे अर्पण करत असतो आणि मनोभावे नमस्कार करत असतो. घटाला घटाला माळ असेल ती माळ, कोणतीही माळ आपण जी असते त्या त्या दिवशी ती माळ घटाला आपण अर्पण करत असतो. हे सर्व आपले काम आवरून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला आहे तर तो हा उपाय करायचा आहे. तर या दिवशी रवियोग जो आहे तर तो सुद्धा तयार होत आहे. श्री गणेशाची देखील आपल्याला पूजा वगैरे करून घ्यायची आहे आणि तुम्हाला उद्याच्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी देवीच्या आजच्या दिवशी देवीच्या पूजेची देवीची पूजा केल्यानंतर बाप्पाची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. बाप्पांना दुर्वा आणि लाल फूल आपल्याला अर्पण करायचे आहे आणि अर्पण करायचे केल्यानंतर त्यानंतर तुम्हाला हा नारळाचा प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. अशा अशाने प्रसन्न वातावरण जेव्हा आपल्या घरामध्ये असते त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय केल्याने घरातली जे काही विघ्न आहे ते दूर होतात. तर या सेवेत शीघ्र हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे, त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं. आपल्याला एक नारळ लागणार आहे. हा नारळ चांगला घ्यायचा आहे, ज्यामध्ये पाणी असेल असा हा नारळ आहे तर तो नारळ आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर हा नारळ आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर ठेवायचा आहे किंवा तुमच्या देवघरासमोर किंवा देवा देवघरातल्या लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुम्हाला हा नारळ ठेवायचा आहे आणि हा नारळ साक्षात देवीचं प्रतीक मानलं जातं. यानंतर या नारळाची आपल्याला पूजा वगैरे करून घ्यायची आहे आणि पूजा वगैरे झाल्यानंतर नारळाला हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीची आपल्याला मनोभावे नमस्कार करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचा एक वेळा अथर्वशीर्षाचं आपल्याला पठण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना तुमच्या जीवनातील जे काही अडचणी आहे, इच्छा आहे दूर व्हावे, दुःख आहे ते दूर होण्यासाठी, प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. मनातील प्रत्येक कठीणातील कठीण इच्छा पूर्ण व्हावी म्हणून तुम्ही प्रार्थना करू शकता. त्यानंतर नारळ तिथून उचलून तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे आणि तिजोरीमध्ये हा नारळ आपल्याला ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर उद्या म्हणजे आजच्या दिवशी रात्रीच्या वेळी आपल्याला तो नारळ तिजोरीमध्ये ठेवायचा आहे आणि काढायचा आहे आणि तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात तुम्हाला अर्पण करायचं आहे. जर पण करायचं आहे, प्रत्येक इच्छा ही गणपती बाप्पा नक्की तुमची पूर्ण करतील. तुमच्या इच्छा तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायचं आहे. हा नारळ माझ्या इच्छापूर्तीसाठी मी ठेवत आहोत असं बोलायचं आहे आणि ही इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. असा हा छोटासा उपाय जो आहे तर तुम्हाला आजच्या दिवशी म्हणजे चौथ्या माळीला करायचा आहे. तर हा उपाय केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन तुमच्या प्रत्येक इच्छा आहे तर त्या पूर्ण होतील. तसेच पुढचा उपाय तुम्हाला नोकरी आणि व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी करायचा आहे. जर तुम्ही नोकरी शोधत असेल आणि तुम्हाला मनासारखा नोकरी मिळत नसेल किंवा नोकरीमध्ये तुमची प्रमोशन होत नसेल किंवा तुमच्या एखादा छोटा मोठा व्यवसाय आहे तो पूर्ण व्यवसाय पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असाल किंवा होत नसेल, उद्या आजच्या दिवशी थोडासा गूळ आणि आपल्याला थोडेसे तांदूळ घेऊन हे आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचे आहे. तुमच्या तिथे नदी असेल तर नदीत सोडा, नदी नसेल तर तुमच्या तिथे वाहती पाणी असेल तर त्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला एक गूळ आणि तांदूळ आहे तर ते सोडून द्यायचे आहे. मध्ये तुम्हाला सोडून द्यायचे आहे. तुमच्या आसपास नदी असेल तर तिथे सोडा, नदी नसेल तर तुमच्या तिथे वाहतं पाणी असेल तर तिथे तुम्हाला ह्या वस्तू सोडून द्यायच्या आहे. असा हा उपाय केल्याने व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये यश मिळेल आणि सर्व सम आर्थिक समस्या आहे त्या देखील दूर होतील. त्यासाठी व्यवसायामध्ये प्रगती होईल. त्याचबरोबर आजच्या दिवशी ज्योतिषशास्त्रानुसार रविवार शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला पाण्याचे अभिषेक करा आणि महादेवाला लाल रंगाचे फुले अर्पण करा. असा हा उपाय केल्याने देखील मन मानवाच्या माणसांच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक समस्या हे दूर होतात आणि हा उपाय केल्याने आयुष्यातील अनेक अडचणी, संकटे दूर होतात. तर तुम्हाला नारळाचा हा उपाय नक्की करायचा आहे. आजच्या दिवशी सकाळी तुम्ही दिवसभरामध्ये कधी हा उपाय करा आणि हे नारळ आपल्या तिजोरीमध्ये उचलून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.